केंद्र आणि राज्य शासनाच्या वतीनं ज्येष्ठ नागरिकांसाठी असलेल्या योजनांची प्रभावी अंमलबजावणी व्हावी, ज्येष्ठ नागरिकांना दरमहा 7,000 रुपये मानधन मिळावं, यासह अन्य मागण्या श्री महालक्ष्मी ज्येष्ठ नागरिक जागृती मंचच्या वतीनं करण्यात आल्या आहेत. या मागण्यांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी 25 नोव्हेंबर रोजी गांधी मैदान ते श्री अंबाबाई मंदिर मार्गावर सन्मानवारी रॅली काढण्यात येईल, अशी माहिती मंचचे अध्यक्ष आनंदराव वायदंडे आणि हरिभक्त परायण महादेव यादव महाराज यांनी पत्रकार परिषदेत दिली.
राज्यात 1 कोटीपेक्षा अधिक ज्येष्ठ नागरिक आहेत. त्यातील 40%पेक्षा अधिक ज्येष्ठ नागरिकांना विविध कौटुंबिक आणि आरोग्यविषयक समस्यांना तोंड द्यावं लागतंय. केंद्र आणि राज्य शासनाच्या अनेक योजना ज्येष्ठ नागरिकांसाठी आहेत, पण त्याची प्रभावी अंमलबजावणी होत नाही, असं श्री महालक्ष्मी ज्येष्ठ नागरिक जागृती मंचचे अध्यक्ष आनंदराव वायदंडे आणि हरिभक्त परायण महादेव यादव महाराज यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. सर्व ज्येष्ठ नागरिकांना दरमहा 7,000 रुपये मानधन मिळावं, त्यांना उत्तम दर्जाच्या आरोग्य सुविधा मिळाव्यात, अशा मागण्या करण्यात आल्या. या मागण्यांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी 25 नोव्हेंबर रोजी वरुण तीर्थ वेस इथल्या गांधी मैदान ते श्री अंबाबाई मंदिर मार्गावर सन्मान वारी रॅली काढली जाईल. या पत्रकार परिषदेला राणी गायकवाड, पी. के. पाटील, जगन्नाथ मोरे, संतोष पांचाळ, नाना सावंत उपस्थित होते.